पहा आपली सडा रांगोळी झालेली आहे. पहा पारिजातकाचा सडा कसा पडतोय मित्रांनो. बराच झाडून काढला मी आणि ते चालूच आहे त्याचं फुलं पडण्याचं. एवढ्या उंचावर आलेले आहेत. आठ वाजलेले आहेत सकाळचे मित्रांनो. जय हरी माऊली. देवशयनी आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मी व माझ्या परिवारातर्फे यूट्यूबतर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली. हे पहा पारिजातकाची फुलं बघा, हे असं हे बघा, हे पड्या पडायलाच लागलेले आहेत, आजच तुटून झालेलं आहे. आणि असं संध्याकाळी ह्या टायमाला इथे उभी राहिली ना असं मी, का सुंदर वास येतो ना, अत्तर फैल त्याच्यापुढे, ओरिजिनल अत्तर एकदम छान असं हवेची झुमडते. इथे एक फार मोठं चालल्या आपल्याला सुरुवातीला इथे आपण चाफा लावलेलं, जिथे असं बांधलं, नको नको आवरलं नाही अजून. इथे ना चाफ्याचं झाड लावलेलं आपण पहिल्यांदा, हे काहीच नव्हतं पण वट्टा होता समोर नियोजन. ते चाफ्याचं झाड पण फार मोठं झालेलं, अशी उंच फुलं आलेली वरती मोठी, अशी उंच उंच झाड झालेलं. चाफ्याखाली बसलं ना संध्याकाळी इतका छान शांत असा सुगंध यायचा ना. हा थोडा वेगळा आहे पारिजातकाचा सुगंध, थोडा वेगळा, चाफ्याचा वेगळा पण आहे. एकच झाड आहे त्याला फुलं आलेली आहेत. आपल्याकडे पाऊस भरपूर नाही आहे बघा, एकच झाडाला फुलं आलेली आहेत गुलाबी, आणि बाकीचे झाडं आलीत पण अजून फुलं नाही. तर हे ना गेल्या वर्षी मुलं यात्रेला आलती ना, हे ना दिसत नव्हतं ते. तुम्हाला पण जर माझ्या पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती, हे एक पण झाड नारळ बिरळ सगळे सगळे बुज असे बुजलेले त्या झेंडूमध्ये, हिरवा गार गालीच्या दाट असं होता नुसतं गेल्या वर्षी. आता काय काय माहिती अजून काही पावसाचा पत्ताच नाहीये. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहत पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात आपल्याच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आपला ब्र ब्रुणो असं गुंडाळी मुंडाळी करून ग्रुप झोपलेला आहे. काल मी भरपूर गवत आणलं शेतामधनं, आतापर्यंत त्यांना गवत गेलं. आता थोड्याशा त्या विसावल्यात, त्यांनी पण कापलेलं बांध कापलेलं, ते पण गवत खाल्ले ना. आता काल मी बरंच आणलेलं, डोक्यावर आणलेलं. कोंबडे अजून सोडले नाही आहेत, आल्यावर सोडतील. अख्ख्या वाठ्यावर नुसती घाण, खरटा मारून मारून धुवायला किती गेलं मला त्याला. मी आज शेणाचा सडा आतमध्ये पण असा नेलेला आहे टाकत टाकत. थोडा वेळ कमी पडतो आपल्याला, कामाचं काही वाटत नाही. अजून दुधाची गाडी नाही आली, कधीपासून जाऊन बसले दूध घालायला.
नाहीच आली गाडी, नाही आली अजून. काल असं मला वाटायचं भरपूर पाऊस येणार आहे, पण पाऊस आलाच नाही. अशा मध्ये मध्ये एवढं आभाळ असं आलेलं ना, घनदाट. आणि संध्याकाळच्या टायमाला पण एकदम घन श्याम ह्यांचा मिलम झालेला, एकदम काळोख पडलेला. साडेपाच वाजलेले असं वाटायचं सात साडेसात वाजले असतील. हे चाफ्याचं काय चाललंय का रे चाफा, तुला किती लागणार आहे फुलं यायला दिवस, किती दिवस लागतील तुला फुलं यायला? हा चाफा भारी आहे आपला, ह्याला सदा न कदा फुलं, ह्याला लावल्यापासून ह्याला फुलंच आहेत. हे मोगरा नाहीये मला वाटतं, जाई जु जुही असेल काहीतरी, कारण का ह्याच्या पाकळ्या अशा ना, अशा पाकळ्या होत्या. मोगऱ्याच्या अशा झुपक्या असतात, पण ह्याच्या अशा पाकळ्या होत्या.
हरे राम पांडुरंगा पांडुरंगा, चला आवरा
कोण आलं मलाच माहित नाही.
चला की लग्नाला तर उरका लवकर.
बर
लग्न आता सासरेच आमच्या, लवकर आवरायचं.
बर, आज एकादशीला लग्न लावता काय?
हो, एकादशीचं लग्न आहे ना, तर चाळीस तारखेला, पन्नास तारखेला हळद आहे, रविवारचं लग्न, आईतवारी निघायचं.
तुम्ही लग्नाला बोलवायला आले पोलिसाचे कपडे घालून, आम्ही घाबरलो ना.
हो, आम्ही बिनपगारी साहेब, बिनपगारी फुलं अधिकारी. पेटली दंगल का चालले घरी.
आम्हाला वाटलं काय आता काय आमच्या ब्रुणोला घेऊन जाता काय आम्हाला घेऊन जाताय.
नाही, जागा शिल्लक नाही ना आता. लग्नाला न्यायचं ताईंना, लग्न काढतो यंदा, सासऱ्यांचं लग्न काढलं ना.
कुठून आले तुम्ही?
हा, मी जामखेड.
जामखेड.
हा, बरोबर, जामखेड.
जामखेडवरून आलेले आहेत बहुरूपी.
हा.
ज्वारी घातली मित्रांनो, गेले ते. आपल्याला सगळेच येतात आपल्या खळ्यावर, काय करणार. ज्वारी होऊन एक आता किती सात सहा सात महिने झाले, पण त्यांना जशी वेळ मिळतो तसे येतात. त्यांना वेळ नाही भेटला, आता आलेत. चालूच असतं. मागच्या चार पाच दिवसापूर्वी एक पारधी समाजाचे काय म्हणतात ते आलत्या, त्यांना पण चार पाच पायल्या पाहिजे होत्या, त्या पाहिले दोन पायली तरी दे म्हणे. असं ते चालूच असतं आपलं, त्यांना जसं वेळेनुसार ते येतात. मला वाटतं ह्या लोकांनी जरा खळ्यावर पण यायला पाहिजे ना आपल्याला हेल्प करायला. पण असो सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. इथे संध्या पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरिमाऊली. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय.